अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज आहे शुक्रवार. आज आहे वटसावित्रीची पौर्णिमा. वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. आज आपण वटपौर्णिमा कशी करायची आणि त्याचे महत्त्व काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वटपौर्णिमा हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमा या तिथीला करतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्म त्याच्या प्राप्तीसाठी हिंदू स्त्रिया हे व्रत करतात. वादविवादात यमाला हरवून हरण केलेले पतीचे प्राण परत मिळवणाऱ्या सावित्रीच्या पतिव्रत्याचे प्रतीक म्हणून हे व्रत केले जाते. सावित्री आणि यमाचे वटवृक्षाखाली संभाषण झाल्यामुळे या दिवशी वटवृक्षाला महत्त्व प्राप्त झालेले आहे. वटवृक्ष आणि वटपौर्णिमा याचे महत्त्व आपण समजून घेऊया. भरतखंडात प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतापैकी सावित्री ही आदर्श मानलेली आहे. तसेच तिला अखंड सौभाग्याचे प्रतीकही मानले जाते. सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताचा आरंभ केलेला आहे. वटपौर्णिमा या व्रताची मुख्य देवता सावित्रीसह ब्रह्मदेव असून सत्यवान, नारद आणि यमधर्म यांचा उपांग देवता आहे. प्रथम सौभाग्यवती स्त्रीने मला आणि माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभो असा संकल्प वटपौर्णिमेची पूजा करताना हा सुरुवातीला संकल्प करावा. वडाचे षोडशोपचारे पूजन करावे. पूजेत अभिषेक झाल्यानंतर वडाला सूत्रवेष्टन करावे. म्हणजेच वडाच्या झाडाभोवती सुती धाग्याने घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तीनदा गुंडाळावे. पूजेच्या शेवटी अखंड सौभाग्य लाभू दे, जन्मोजन्मी हाच पती लाभू दे, तसेच धनधान्य आणि कुल यांची वृद्धी होऊ दे अशी सावित्रीसह ब्रह्मदेवाला प्रार्थना करतात. वटवृक्षाचे महत्त्व. यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शस्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. शस्त्रचर्चा वटवृक्षाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडलेले आहे.
प्रलय झाला तरी वटवृक्ष असतोच, तो युगांताचा साथीदार आहे. बालमुकुंदाने प्रलयकाळी वटप्रता पत्रावर शयन केलेले आहे. प्रयागच्या अध्यक्ष वटाखाली राम, लक्ष्मण आणि सीता विसावले होते. ब्रह्म, विष्णू, महेश, नरसिंह, नील आणि माधव यांचे वटवृक्ष हे निवासस्थान आहे. वड, पिंपळ, औदुंबर आणि शमी हे पवित्र अन यज्ञवृक्ष म्हणून सांगितलेले आहेत. या वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य अधिक असून पारंब्यांनी त्याचा विस्तारही पुष्कळ होतो. अक्षय या अशा प्राणाचे दर्शक असणे. वटसावित्रीची पूजा म्हणजे सावित्रीच्या पतिव्रतेच्या सामर्थ्याची पूजा म्हणून या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्ष हा अक्षय अशा प्राणाचे दर्शक आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि वटसावित्री पौर्णिमेनिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.